नमस्कार. नारीशक्ती महिला ग्रामसंघ चिखली व राजवर्धिनी महिला ग्रामसंघ चिखली, तालुका श्रीगोंदा आयोजित प्राध्यापक शंकर गवते प्रस्तुत लय भारी होममिनिस्टर खेळ पैठणीचा, अर्थातच उत्सव आनंदाचा. नवरात्र उत्सवाच्या निमित्तानं नवदुर्गांचा सन्मान सोहळा आणि त्या निमित्तानं प्रथम बक्षीस LED TV, द्वितीय बक्षीस फ्रीज, तिसरं बक्षीस आहे मिक्सर, चौथं ते 14 पर्यंत बक्षीस आहेत महाराष्ट्राचं महावस्त्र असणारी मानाची पैठणी, म्हणजे एकूण 11 मानाच्या पैठण्या. त्यानंतर 15 ते 21 पर्यंत सोन्याच्या 7 नथी, अर्थातच एकूण 21 बक्षिसांची खैरात मातांनो, वहिनींनो, भगिनींनो तुमच्यासाठी आहे. कार्यक्रमाचे आयोजक समस्त महिला वर्ग, चिखली, तालुका श्रीगोंदा. आणि कार्यक्रमाची वेळ आहे गुरुवार दिनांक 10 ऑक्टोबर 2024 रोजी सायंकाळी 6 ते 10 पर्यंत. स्थळ रामेश्वर चौक, चिखली. मातांनो, भगिनींनो, वहिनींनो, मी येतोय आपल्या गावात गुरुवार दिनांक 10 ऑक्टोबर 2024 संध्याकाळी 6 वाजता. आपणही यायचंय आणि कार्यक्रमाचा मनसोक्त आनंद घ्यायचा आहे. धन्यवाद.